नमस्कार, मी साईनाथ गावकर आपणा सर्वांचं kokanshahi प्रस्तुत या विशेष मुलाखतीमध्ये स्वागत करतो. खरं तर sindhudurg जिल्ह्याच्या राजकीय पटलावर प्रत्यक्षरित्या उपस्थित असो अथवा अप्रत्यक्षरित्या उपस्थित असो, पण ज्यांच्या नावाची चर्चा ही सदैव घडत आली आहे असंच व्यक्तिमत्व अर्थात शिवसेनेची तळपती तलवार आनंद शिरवलकर यांच्याशी आज आपण विशेष संवाद साधणार आहोत. माझ्या सोबतीनं स्वतः आनंद शिरवलकर आहेत. आनंदजी, खरं तर आपला वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण हा संवाद जो आहे तो साधतोय. अगदी माझा आपला सुरुवातीला प्रश्न असा आहे, आज वाढदिवस आहे, वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या संपूर्ण राजकीय जीवनात जर खऱ्या अर्थानं आभार व्यक्त करायचे असतील तर कुणाचे करा?
आभार व्यक्त करायचे असतील, हा राजकीय जी माझी कारकीर्द आहे अगदी संघर्षात्मक आहे. मी कष्टकरी सर्वसामान्य कुटुंबातला ST कर्मचाऱ्याचा मुलगा आहे. हा राजकीय प्रवास करत असताना प्रचंड अडचणी आल्या. मी जर श्रेय देता येईल तर माझ्या सौभाग्यवतींना देईन, माझ्या मित्रांना देईन, माझे राजकीय गुरु आहेत निलेशजी राणे, आमदार आहेत, त्यांना देईन.
हम्म. हम्म. हम्म.
अगदी त्यांच्यामुळेच अगदी प्रेरणा घरातनं पण एवढ्या संघर्षमय जीवनात माझ्या बायकोने पण मला प्रचंड साथ दिली.
हम्म.
भरपूर कोर्ट केसेस झाल्या, प्रत्येक गोष्टीत संघर्ष जीवनात पाहायला मिळाला, परंतु आज मी समाधानी आहे.
हम्म. हम्म.
अगदी माझे गुरु, माझे मित्र असं की भावासारखे माझे निलेशजी राणे हे अगदी आमदार झालेत.
हम्म. हम्म.
माझी सौभाग्यवती ॲडव्होकेट प्राजक्ता आनंद शिरवलकर ह्या नगराध्यक्ष झाल्यात.
हम्म. क्या बात.
मी समाधानी आहे या राजकीय दृष्ट्या.
त्यामुळे आनंदजी, अगदी सुरुवातीला मी बोललो, प्रत्यक्षरित्या असो अथवा अप्रत्यक्षरित्या असो, ज्यांचं नाव सदैव चर्चेत राहतं असं शिवसेनेचं व्यक्तिमत्व म्हणजे आनंद शिरवलकर. प्रश्न असा पडलाय, मागील कित्येक दिवसात आनंद शिरवलकर आहेत कुठे नेमके?
नाही आहे, नाही दिसतोय.
दिसत का नाहीयेत?
काही धंदा पण असतो, व्यवसाय करावा लागतो, व्यवसायात थोडासा लक्ष घातलाय. बायको नगराध्यक्ष झाली आहे, ती अगदी चांगलं उत्तम प्रकारे काम करते आहे. निलेशजी राणे आमदार झालेत, ते अगदी उत्तमरित्या विधानसभा महाराष्ट्र गाजवत आहेत. तर आपण जरा धंद्यात जरा लक्ष घालावा, धंदा करावा, बाकी बाकी कौटुंबिक गोष्टींमध्ये पण लक्ष घालावा. काही दिवसांपूर्वीच माझ्या भावाची पण डेथ झाली, माझ्या आईवडिलांना पण सावरण्याचं काम होतं. त्या दृष्टिकोनातून मी माझ्या कुटुंबाला थोडा वेळ देण्याचा प्रयत्न करतोय.
त्यामुळे थोडंसं राजकारणामध्ये काही एक 2-4 महिने झालं असेल, थोडा गॅप पडला असेल, परंतु सेवाभावी वृत्तीने जनसेवेचं काम हे माझं चालू आहे, भविष्यात पण चालू राहील.
आनंदजी, प्रत्यक्ष दिसो अथवा अप्रत्यक्ष दिसो, sindhudurgच्या राजकीय पटलावर आपल्या नावाची तळपती तलवार ही त्याच पद्धतीनं आजही तितक्याच ताकदीनं तळपते. आनंदजी, खरं तर तुमच्या राजकीय जीवनाची सुरुवात म्हणजे एकूणच हा राजकीय जो प्रवास आहे, हा प्रवास नेमका सुरू झाला कसा आणि कुठून, ते मला जाणून घ्यायचं.
साईनाथजी, तुम्हाला मी सांगतो, अगदी शालेय जीवनापासून माझी राजकीय कारकीर्द चालू झाली. अगदी 98-99 मध्ये मी राजकीय माझा प्रवास चालू झाला. कॉलेज शालेय जीवनापासून हा चालू झाला. माजी आमदार पुष्पसेन सावंत यांच्याबरोबर मी तेव्हा काम करायचो. अभयजी शिरसाट तेव्हा तत्कालीन युथ काँग्रेसचे तालुका अध्यक्ष होते. रमाकांत सावंत असतील, विकास सावंत असतील, मी अगदी काँग्रेसच्या मुशीत त्यांच्याबरोबर एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून काम केलं. त्यानंतर 2005 मध्ये आमचे कोकणचे भाग्यविधाते नारायणराव राणेसाहेब हे काँग्रेसमध्ये ते आले, त्यांच्या समवेत माझा पुढचा प्रवास चालू झाला आणि 2005 पासून 9 पर्यंत मी राणे साहेबांबरोबर काम केलं. आणि त्यानंतर निलेशजी राणे इथे खासदारकीचे उमेदवार म्हणून उभे राहिले. त्यांच्या निवडणूक प्रचार यंत्रणेत मी सक्रियतेने काम केलं, त्यांच्याबरोबर काम केलं. आणि त्यानंतर मी युथ काँग्रेसचा तालुका अध्यक्ष झालो.
बर.
निलेशजींनीच मला ते पद दिलं आणि त्यानंतर ही प्रवास हा पुढचा चालू झाला. 2009 नंतरचा प्रवास तुम्ही सगळ्यांनी पाहिला आहे,
खरं.
कारण त्यानंतर अगदी निलेशजी राणेंमुळे राणे परिवारात सामील झाल्यानंतरच मला खऱ्या दृष्टीने जो माझा राजकीय माझी ही ओळख आहे, जे माझं मी जे काम केलं, जे प्रभावशाली काम केलं, ते लोकांच्या निदर्शनास आलं.
खरं.
आणि त्यांच्याबरोबर काम करत असताना जो मला मान सन्मान मिळाला, मला नाव लौकिक मिळालं, माझ्या आई वडिलांचं नाव मला रोशन करता आलं, हे अगदी राणे कुटुंबामुळे करता आलं, याची मला जाणीव आहे.
आनंदजी, माझा खरं तर ना पुढचा प्रश्नच तो आहे, आपण आमदार निलेश राणे यांचे एक विश्वासू शिलेदार म्हणून आपली ओळख आहे. आनंद शिरवलकर आणि निलेश राणे एक समीकरण आहे. खरं तर हे समीकरण नेमकं तयार कसं झालं? आनंद शिरवलकरांना आमदार निलेश राणे यांचे किंवा राणे कुटुंबियांचा एक विश्वासू शिलेदार म्हणून ही ओळख नेमकी कशी मिळाली, त्यामागची कथा जाणून घ्यायची.
कसं असतं, प्रत्येक गोष्टीत एक ऍक्सिडेंट घडत असतो आणि ऍक्सिडेंट नंतर ह्या सगळ्या गोष्टी बदलत असतात.
हो.
2009 मध्ये मी तालुकाध्यक्ष झालो आणि 2010 मध्ये माझा एक कार ऍक्सिडेंट झाला. इथे हायवेवरती माझा एक कार ऍक्सिडेंट झाला आणि त्या कार ऍक्सिडेंटमध्ये माझ्या डाव्या पायाच्या वाटीचे 3 तुकडे झाले. ते झाल्यानंतर रात्रीच्या वेळेस तो ऍक्सिडेंट झाला होता. डॉक्टर नवांगुळांकडे मी ऍडमिट झालो. तेव्हा आमचं लग्न झालं नव्हतं, परंतु माझी मिसेस तेव्हा माझ्याबरोबर, म्हणजे आमचे प्रेमसंबंध होते आणि लग्न ठरलेलं होतं. त्यानंतर डॉक्टर नवांगुळांनी आम्हाला डॉक्टर लाड, हिंदू कॉलनी दादर इथे नी ट्रान्सप्लांटसाठी त्यांनी रेफर केलं. सनी कुडाळकर हे तेव्हा माझ्याबरोबर तालुका अध्यक्ष malvan चे होते. तेव्हा आमचे काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष संजू परब होते. जात असताना मी मुंबईसाठी निघालो होतो आणि सकाळ रात्री लेट मी इथनं निघालो. सकाळची वेळ होती, 6, 6:30, 7 वाजले होते. निलेशजींचा सनी कुडाळकरांच्या फोनवरती फोन आला आणि म्हणायला लागले, अरे तुझा ऍक्सिडेंट झाला, मला कळलं की तुला लीलावतीमध्ये ऍडमिट व्हायचं आहे आणि डॉक्टर आर्चिक तुला ऑपरेट करतील. मी त्यांना म्हटलं, ओ म्हटलं खासदार साहेब, तेव्हा ते खासदार होते, म्हटलं खासदार साहेब मी डॉक्टर लाड म्हणून आहे, त्यांनी अटल बिहारी वाजपेयींची नी ट्रान्सप्लांट केली आहे. हिंदू कॉलनी दादरमध्ये त्यांचं हॉस्पिटल आहे आणि तिथे ऑपरेट करण्यासाठी मी निघालोय, मला रेफर केलं. ते म्हणायला लागले तुझी नी बदलायची नाही आहे, ती जोडायची आहे. डॉक्टर आर्चिक हे नी स्पेशलिस्ट होते, त्यांचं 7 देशांमध्ये अजूनही टाईप आहे. निलेशजींनी मला लीलावतीमध्ये ऍडमिट व्हायला सांगितलं. मला ऍडमिट तिथे केल्यानंतर त्यांचं तेव्हा आमची एवढी पण काही फार ओळख नव्हती, कारण निलेशजी नुकतेच एक वर्षापूर्वी खासदार झाले होते आणि आमची घोडदौड जी सुरू होती, चालू झाली होती. आनंद शिरवलकर एक आपला तालुका अध्यक्ष आहे, आपल्यावर काम करतोय, म्हणजे नेता कसा असावा याचं ज्वलंत प्रत्येक कार्यकर्त्यावरती प्रेम.
तर अगदी प्रत्येक कार्यकर्त्यावरती प्रेम करणं.
तेव्हा मी सर्वसामान्य कार्यकर्ता होतो, आंदोलनं केली नव्हती, काही गोष्टींमध्ये त्यांच्याबरोबर मी तेव्हा लोकांसमोर लोकांना सामोरा पण गेलो नव्हतो, तरी पण त्यांनी मला लीलावतीमध्ये ऍडमिट केलं. लीलावतीमध्ये ऍडमिट करत असताना ते स्वतः त्यांनी आपली माणसं तिथे उपस्थित केली होती. मी ऍडमिट व्हायच्या आधी मला खाली रिसीव्ह करायला माणसं होती, ऍडमिट केली आणि हा माझा ऑपरेशनचा सगळा खर्च 2010 साली निलेशजी राणेंनी केला. हे त्यांचे माझ्यावरती उपकार आहेत.
बरोबर.
कार्यकर्त्याला कसा जपावा आणि कार्यकर्त्याला कसा घडवावा हे निलेशजी राणेंनी मला तेव्हा बघितलं मी, की मी तर नौका ना, आता 10-15 वर्ष 20 वर्ष काम केल्यानंतर एखाद्या कार्यकर्त्याला सगळं देणं आणि त्याला डेव्हलप करणं ही गोष्ट वेगळी.
बरोबर.
आणि तेव्हा केली, तेव्हापासून त्यांची, तेव्हा मी ठरवलं, म्हटलं काही होईना काय बरं होईल वाईट होईल आपण निलेशजींबरोबर, आणि त्या प्रकारे लढत गेलो. 10 वर्ष 2014 मध्ये निलेशजींचा पराभव झाल्यानंतर 2025 मध्ये जेव्हा ते आमदार होईपर्यंत जो मधला 10 वर्षाचा काल होता त्या काळात खूप काही करावं लागलं, खूप काही सोसावं लागलं.
पण हे सगळं आपण करू शकलो.
केलं, एक मित्र म्हणून केलं, एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून केलं. त्यांनी माझ्यावर भावाप्रमाणे प्रेम केलं. मी अगदी कार्यकर्ता म्हणून त्यांच्या पाठीशी तेव्हाही ठाम होतो, आजही आहे आणि भविष्यात पण राहणार.
क्या बात आहे. खरं तर ना आनंदजी, तुमच्याशी सुरू असलेली चर्चा ही सुरूच राहावी असं ऑफ कॅमेरा असताना आपल्याशी बोलताना सुद्धा नेहमी वाटतं. माझा एक महत्वाचा राजकीय प्रश्न आपल्याला आहे, तो विचारण्यापूर्वी माझा अजून एक प्रश्न आहे, तो पहिला विचारतो. खरं तर आपल्या सौभाग्यवती ज्या आहेत या कुडाळच्या नगराध्यक्ष आहेत, प्रथम नागरिक आहेत. कुडाळ शहराकडे आपण पाहत असताना कुडाळ शहरातल्या प्रमुख समस्या तुम्हाला नेमक्या कुठल्या वाटतात आणि त्या सोडवण्यासाठी आमदार निलेश राणे असतील किंवा आपल्या सौभाग्यवतीच घरामध्ये नगराध्यक्ष आहेत, आपण त्यांना नेमकं काय सांगताय, कशा पद्धतीनं त्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत, काय सविस्तर उत्तर द्या.
ज्या नगराध्यक्षा माझ्या मिसेस आहेत त्या अगदी कुडाळ शहरात जन्माला आलेल्या आहेत. जन्मून तिथे इथेच त्यांचं शैक्षणिक जो काळ इथेच झालेला आहे, सगळं त्यांनी बघितलेलं आहे. समस्या काय आहेत आणि त्याच्यावरती रिझल्ट काय द्यायचा हे त्यांना मला सांगण्याची गरज मला भासत नाही, कारण ते उच्च शिक्षित आहेत, त्या स्वतः वकील आहेत, सुसंस्कृत आहेत, उच्चभ्रू आहेत.
हो.
त्या अगदी ह्या समस्यांवरती तोडगा नक्की काढतील. तुम्हाला मी एक सांगतो साईनाथजी, त्या नगरसेवक झाल्यापासून मी नगरपंचायतीत नगरसेवक जेव्हा झाल्या तेव्हा एकदा गेलो आणि त्या जेव्हा नगराध्यक्ष बसल्या त्या दिवशी दुसऱ्यांदा गेलो. आपण त्यांच्या कुठच्याही स्टाफला किंवा त्यांच्या सीओला असेल, त्यांच्या कुठच्या अधिकाऱ्यांना असेल, माझा कधीही फोन नगरपंचायतच्या विषयात जात नाही. हे आमचे नगरसेवक पण सांगतील, अगदी खुद्द नगराध्यक्ष पण सांगतील. त्या सक्षम आहेत. कुडाळच्या विकासाबद्दल त्यांच्या मनात फार मोठं व्हिजन आहे. त्यांच्याकडे त्यांचा एक प्लॅटफॉर्म ठरलेला आहे की काय करायला पाहिजे, कसं सुसज्ज शहर पाहिजे, त्याच्यासाठी रस्ते कसे पाहिजेत, इन्फ्रास्ट्रक्चर कसे पाहिजेत, मेडिकल सुविधा कशा पाहिजेत, इकडे शैक्षणिक सुविधा कशा पाहिजेत, इथे जी वाढती लोकसंख्या आहे, इथे अधिकारी वर्ग फार मोठ्या प्रमाणात राहतो, त्यांना सुखसुविधा कशा मिळाल्या पाहिजेत, याचा अभ्यास त्यांना नक्कीच आहे. त्यामुळे शहराचा जो काही गोष्टी आहेत त्या मी अगदी माझ्या सौभाग्यवतींवरती सोडून दिलेले आहेत.
<laughs> आनंदजी, खरं तर ना आम्ही आपलं सौभाग्यवती, अर्थात आमच्या सर्वांच्या वहिनी यांच्याशी बोलत असताना अर्थातच या सर्व ज्या गोष्टी आहेत या वारंवार आमच्या समोर आल्या आणि त्या तितक्याच हुशार आहेत आणि त्या ताकदीनं कुडाळ शहर सांभाळत आहेत हे सुद्धा आमच्या सर्वांसमोर अधोरेखित आहे. एक पत्रकार म्हणून हे सांगतो. आनंदजी, तुम्हाला कधी वाटलं नाही का हो निवडणूक लढवावी म्हणून?
<laughs> आता कसं आहे, राजकारण हा माझा छंद आहे. अगदी मी जेव्हा एक इंडसइंड बँकेमध्ये कर्मचारी होतो, काम करत होतो, बँकेमध्ये मी होतो, 2005 पर्यंत मी हे केलं, जॉब केला. तेव्हा पण राजकीय पिंड आहे, माझी पण एक महत्वाकांक्षा आहे, आपण पण कधीतरी निवडणूक लढवावी. मी पण 2 वेळा तिकीट मागितलं, पण तेव्हा राजकीय परिस्थिती आणि वरिष्ठांच्या सूचनेनुसार मी कधी मला लढवायची संधी मिळाली नाही. संधी मिळाली नाही याचा अर्थ असा नाही की माझी इच्छा नाही. आपल्याला पण फाईट करायला आवडते, संघर्षमय जीवन. तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं होतं की आजपर्यंत संघर्षमय जीवन आहे.
खरं,
जर संधी मिळाली तर निवडणूक नक्की लढवेन आणि निवडून पण येईन.
क्या बात आहे. त्या आनंदजी, खरं तर तुमच्यातला हा आत्मविश्वास आहे ना, आजपर्यंतच्या आनंद शिरवलकर या प्रवासाचा खऱ्या अर्थानं साक्षीदार आहे असं म्हणायला हरकत नाही. आनंदजी, खरं तर ना आता तुम्ही मुद्दा काढलात निवडणुकीचा आणि अर्थातच विजयी होण्याचा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. खरं तर आता पाहायला गेलं तर शिवसेनेमध्ये इन्कमिंग जोरात सुरू आहे, परंतु जी काही राजकीय स्तरावरनं चर्चा कानी पडतायत आणि या चर्चेनुसार काही कालावधीनंतर आउटगोईंग सुद्धा सुरू होईल अशा पद्धतीचं राजकीय वर्तुळावरती एकूणच वर्तुळामध्ये या चर्चा सुरू असल्याचं कानी पडतंय. तुम्हाला नेमकं काय वाटतंय? आहे तसं इन्कमिंग सुरू राहील आणि ते वाढत जाईल की आउटगोईंग सुद्धा सुरू होईल?
शिवसेना पक्ष हा बाळासाहेब ठाकरेंच्या विचारधारणेवरती प्रस्थापित झालेला पक्ष आहे. एकनाथजी शिंदे हे मुख्यमंत्री होते, त्यांच्या नेतृत्वाखाली विधानसभेची निवडणूक झाली आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून लोकांनी महाराष्ट्राला या महायुतीला बहुमत दिलेलं आहे. शिवसेनेमध्ये 100% इन्कमिंग चालूच राहील, आउटगोईंग होण्याचा प्रश्न उद्भवणार नाही. आणि महाराष्ट्रात बीजेपी शिवसेना ही युती आहे आणि हे आमचं एक चांगलं म्युच्युअल अंडरस्टँडिंग आहे. राष्ट्रवादीचे अजितदादा पवार असतील, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अगदी ही युती अबाधित आहे. काही गोष्टी निगेटिव्ह दिसत असतील, मीडियातर्फे दिसत असतील, त्यावरती भाष्य करणं एवढा मोठा मी कार्यकर्ता नाही. मी सर्वसामान्य जिल्ह्याचं राजकारण करणारा, जिल्ह्यात राहणारा एक कार्यकर्ता आहे. अगदी नक्कीच शिवसेना बीजेपी ही युती भविष्यात आपल्याला दिसेल आणि ही खूप लॉंग टर्म आपल्याला पाहायला मिळेल. अगदी sindhudurgaच्या राजकारणात पण दिसेल, शहरात दिसेल आणि राज्यात पण दिसेल.
आनंदजी, शेवटचा प्रश्न आहे मुलाखतीमध्ये खरं तर माझा, आनंद शिरवलकर यांचं अंतिम ध्येय कोणतं आहे? <laughs>
कठीण प्रश्न आहे. अंतिम ध्येय अजून ठरवलेलं नाहीये, पण नक्कीच sindhudurgaच्या राजकारणात आनंद शिरवलकर कुठेतरी खारीचा वाटा असेल किंवा एक 10 लोकांचं नाव काढलं तर आनंद शिरवलकर 10 लोकात भविष्यात दिसेल.
क्या बात आहे आनंदजी. खरं तर आजच्या या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला आपण ही सविस्तर संवाद साधतोय, मुलाखत करतोय. माझ्याकडनं, माझ्या kokanshahi टीमकडनं, kokanshahiच्या सर्व दर्शकांकडनं आपल्याला वाढदिवसाच्या आभाळभर शुभेच्छा देतो. आपल्या पुढील राजकीय वाटचालीला देखील सदिच्छा देतो. अशीच दैदिप्यमान अशी वाटचाल आपण करावी आणि आपल्या हातून sindhudurgaतील जनतेची अशी सेवा घडत राहावी या सदिच्छा देतो. आणि अर्थातच या न संपू इच्छित वाटणाऱ्या मुलाखतीला इथं स्वल्पविराम देतो. पुन्हा एकदा आपण या सविस्तर मुलाखतीमध्ये सहभागी झालात, आपल्याला धन्यवाद देतो आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.